Hello everyone, good morning. Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग आज मी बनवते आहे पालक पुरी. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. इथे मी पालक छान धुवून त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. देठ असले तरी काही हरकत नाही आणि त्याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, म्हणून मी इथे चाकूने त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यात टाकते आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि देठ मी याच्यासाठी काढून घेतलेले आहेत की ते मिक्सरमध्ये बारीक जास्त होत नाही किंवा त्याचा जाडसरपणा राहतो, म्हणून त्याच्यामुळे मी इथे देठ काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरवी मिरची आणि ओवा, जिरं घालायचं आहे. मी इथे हिरवी मिरची थोडी जास्त घेतलेली आहे, तुम्हीसुद्धा हिरवी मिरची जास्त घ्या, कारण आपल्याला हे पिठामध्ये टाकायचं आहे, म्हणून याला कमी हिरवी मिरची घातल्यामुळे तिखटपणा लागणार नाही, म्हणून थोडी जास्त घालायची आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची घाला, तिखट हवं असेल तर थोडी जास्त घाला. अशा पद्धतीने मी इथे अर्धी चमची ओवा आणि अर्धी चमची जिरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचं मी बारीक पेस्ट करून घेतलं आणि इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात अर्ध्या चमचीपेक्षा थोड्या कमी ओवा घातलेल्या आहेत आणि तीळ तुमच्याकडे असेल तर तुम्ही तीळ नक्की घाला. तिळीमुळे ह्या पुरीला छान टेस्ट येते. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी तीळ घातलेली आहे आणि त्याच्यात आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. त्याच्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याला छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे अशा पद्धतीने पालकपुरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मुलांनासुद्धा खूप आवडेल. टिफिनमध्ये लहान मुलांना देण्यासाठी हा पालकपुरीचा खूप छान ऑप्शन आहे. जिथे मुलं 2 पुरी खाणार असतील तिथे 3 किंवा 4 तरी खातील, त्यांनासुद्धा आवडेल, म्हणून तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. आणि दहीसोबत किंवा बटाटे वाटाण्याच्या भाजीसोबत ही पुरी छान लागते. तुम्ही किंवा सॉसबरोबर देऊ शकतात खायला, किंवा याच्यासोबत काही नसेल चटणी वगैरे तर तुम्ही असंचसुद्धा ही पुरी खाऊ शकतात, खूप टेस्टी होते. बघू शकतात आता मी ह्या पिठामध्ये ते पेस्ट बनवलेलं टाकून घेते आहे आणि त्याला छान आपण जसं पुरीचं कणिक मळून घेतो त्या पद्धतीने कणिक मळून घ्यायचं आहे. याला पाण्याची गरज वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला त्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे.
छान डो तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला 5 ते 7 मिनटं मी झाकून ठेवते आहे, म्हणजे ते पालकचा स्वाद पिठामध्ये जाईल आणि ते पीठ मुरेल. बघू शकतात इथे मी 5 ते 7 मिनिटांनंतर कढई तापतसुद्धा ठेवलेली आहे, तेलसुद्धा मी तापवून घेतलेलं आहे आणि अशा छोट्या छोट्या गोळ्यांनी आपण जशी पुरी लाटतो तशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला तेल लावून लाटायची असेल तर तुम्ही तेल लावूनसुद्धा लाटू शकतात. एवढी टेस्टी झाली होती पुरी, खरंच आम्हाला सगळ्यांना खूप आवडली आणि मला तर पर्सनली ही पुरी खूप आवडते आणि खूप सोपीसुद्धा आहे, जास्त वेळ अजिबात लागत नाही म्हणून बनवायलासुद्धा कंटाळा येत नाही. जर तुम्हाला संध्याकाळी भूक लागली असेल तर करावं काय, पालक असेल तर तुम्ही ही पुरी नक्की करा, टाईम लागत नाही आणि टेस्टीसुद्धा होते. अशा पद्धतीने लो फ्लेमवर मी पुरी तळून घेते आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आहे. तुम्हाला हे लहान मुलांना वेगवेगळ्या शेपमध्ये बनवायचं असेल ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. तुमच्याकडे शेप्स असतील वेगवेगळे बनवण्यासाठी तर तुम्ही त्याच्याने सुद्धा याला शेप देऊ शकतात. तुम्ही सुद्धा याच्या आधी पालक पुरी बनवली असेल आणि तुम्हाला सुद्धा आवडते का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही पुरी छान फुललेली सुद्धा आहे आणि दिसायला सुद्धा किती छान क्रिस्पी दिसते आहे, खूप छान क्रिस्पी होते. आणि मेन म्हणजे ही खूप healthy आहे. लहान मुलं पालक किंवा पालेभाजी खायला खूप कंटाळा करतात किंवा त्रास देतात, खात नसतील तर आपल्याला सुचत नाही आपण काय करावं, तर तुम्ही त्या ठिकाणी ही पुरी नक्की बनवू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या व्हेजिटेबल्सची सुद्धा पुरी बनवू शकतात, बीटरूटची सुद्धा पुरी अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकतात, म्हणजे की लहान मुलांच्या पोटातसुद्धा जाईल आणि ते healthy राहतील. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही सगळ्याच व्हेजिटेबल्सची पुरी बनवू शकतात किंवा मिक्स पुरीसुद्धा बनवू शकतात. जसं की आपण गाजर, बीटरूट हे सुद्धा एकत्र करून तुम्ही त्याची पुरी बनवू शकतात अशा पद्धतीने, आणि ते टेस्टलासुद्धा छान लागते, दिसायलासुद्धा छान दिसते, म्हणून मुलं लगेच खातात. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या इथे करून घेते आहे आणि मी इथे दहीबरोबर पुरी खाणार आहे. ही पुरी दहीबरोबर सुद्धा खूप छान लागते. बघू शकतात तुम्ही किती छान त्या फुलतात सुद्धा आहेत. बघू शकता दिसायला सुद्धा किती छान दिसत आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा तुमच्याकडे ही रेसिपी बनवा आणि तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने पुरी छान क्रिस्पी झालेली आहे आणि किती खुसखुशीत दिसते आहे, स्मूथसुद्धा आहे. चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching. Bye.